नमस्कार. हार्ट अटॅक येण्यापूर्वी जी पाच लक्षणं आपल्याला दिसून येतात त्याबद्दल आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हृदयविकाराचा झटका येण्याच्या काही दिवस आधीची लक्षणे प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळी असू शकतात. छातीत दुखणे, हात दुखणे, जबडा दुखणे, मान किंवा पाठदुखी अशी लक्षणे रुग्णांमध्ये दिसून येतात. या लक्षणांकडे लक्ष दिल्यास हार्ट अटॅकचा म्हणजेच हृदयविकाराचा धोका टाळता येतो. हृदयविकाराच्या झटक्याच्या दोन तास आधी नेमकी कोणती लक्षणे दिसतात जाणून घेऊयात. सामान्यतः हृदयविकाराच्या झटक्याचे मुख्य कारण रक्त गोठणे असते. आजच्या काळात वाढत्या वयाबरोबर लोकांना हृदयविकाराचा झटका तर येत आहेच, शिवाय तरुणही हृदयविकाराच्या झटक्याला बळी पडत आहेत. ही एक वैद्यकीय आणीबाणी आहे असंच म्हणावं लागेल. हृदयात रक्तप्रवाह अवरोधित किंवा कमी होते तेव्हा हा त्रास उद्भवतो. पहिला आहे छातीत दुखणे. हृदयविकाराचा झटका येण्याच्या काही तास आधी रुग्णांना छातीत किंवा छातीच्या मधोमध खूप वेदना होतात. कधीकधी वेदना छातीच्या डाव्या बाजूला देखील असते. हे दबाव, घट्टपणा, पिळणे किंवा वेदनासारखे देखील वाटू शकते. अशा वेळी एकदा डॉक्टरांच्या सल्ल्याची गरज असते. दुसरं आहे शरीराच्या इतर भागात वेदना. हार्ट अटॅकच्या काही आठवडे अगोदर हात दुखणे, जबड्यात दुखणे, मानदुखी, पाठदुखी यासह शरीराच्या अनेक भागात वेदना होतात, जी हळूहळू आपल्या पोटात पसरते. अशा चिन्हांकडे दुर्लक्ष करणे टाळा आणि ताबडतोब आपल्या डॉक्टरांचा सल्ला घ्या. तिसरा आहे श्वास घेण्यास खूप त्रास. हृदयविकाराचा झटका येण्यापूर्वी किंवा हृदयाशी संबंधित कोणत्याही समस्येपूर्वी रुग्णांना श्वास घेण्यास खूप त्रास होऊ लागतो. प्रामुख्याने हलक्या शारीरिक हालचालींमुळे तुम्हाला श्वास घेण्यास त्रास होऊ लागतो. जर तुम्हाला अशा प्रकारची समस्या येत असेल तर एकदा डॉक्टरांची मदत नक्की घ्या. चौथा आहे जास्त घाम येणे. हृदयविकाराच्या झटक्याच्या दोन तास आधी रुग्णांना खूप घाम यायला लागतो. घाम येणे अगदी सामान्य आहे, परंतु जर कोणत्याही शारीरिक क्रिया करताना देखील घाम गाळत असाल तर ही गंभीर चिन्हे असू शकतात. अशा परिस्थितीत तपासाची गरज आहे.
पाच नंबर, चक्कर येणे. हृदयविकाराचा झटका आल्यास रुग्णांना खूप चक्कर येणे किंवा बेशुद्ध होणे जाणवू शकते. जर तुम्हाला वारंवार अशक्तपणा जाणवत असेल तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या, जेणेकरून या अवस्थेवर वेळीच उपचार करता येतील. हृदयविकाराचा झटका येण्याच्या काही दिवस आधीची लक्षणे प्रत्येक व्यक्तीमध्ये वेगवेगळी असू शकतात. अशा वेळी घाबरून जाण्याची गरज नाही. डॉक्टरांना डॉक्टरांचा सल्ला घ्यावा, जेणेकरून तुमच्यावर वेळीच उपचार करता येतील. चला तर, कशा वाटल्या तुम्हाला या सर्व टिप्स? आवडल्या असतील तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रपरिवारसोबत शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.